नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, 21 मार्च ते 10 एप्रिल या कालावधीमध्ये आपल्याला स्वामी प्रकट दिनानिमित्त काही सेवा करायची आहे. पण बऱ्याच जणांना या सेवा करायला जमणार नाही. काही कारणांमुळे बऱ्याच जणांना या सेवा करायला जमणार नाही. सुतक असेल, विटाळ असेल, मासिक धर्म असेल तर यामुळे सेवा करायला जमणार नाही. तर त्यासाठी ज्यांची इच्छा आहे सेवा करण्याची पण काही कारणास्तव त्यांना सेवा करायला जमणार नाही, ज्या महिला गरोदर आहे त्यांना सेवा करायला जमणार नाही, तर त्यांनी काय करावं? तर यासाठी आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की ज्यांना सेवा करायला जमणार नाही तर त्यांनी कोणत्या सेवा कराव्या, तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर ज्यांना या काळामध्ये गुरुचरित्राचं पारायण करायला जमणार नाही तर त्यांनी रोज 3-3 अध्याय पठण केले तरीही चालतील. तसेच तुम्ही गावाला गेले तर 1-2 दिवस इकडे तिकडे झाले तरीही चालेल. फक्त अखंड हा शब्द आपल्याला बोलायचा नाही. तर या 21 दिवसामध्ये काहीही करायला नाही जमलं तर नामस्मरण करा. तर जो स्वामींचं नामस्मरण करतो त्याला स्वामी आयुष्यभर जपतात. नामस्मरण ही अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. ज्यांना काहीच करायला जमत नाही, कोणती सेवा करायला जमत नाही तर त्यांनी नामस्मरण हे अवश्य करावं. जो भक्तिभावाने नामस्मरण करत असतो त्याला स्वामी कधीच कसलीच कमी पडू देत नाही. तुम्ही तुमची कामे करत करतही नामस्मरण करू शकता. तुमची घरातील रोजची कामे करतही तुम्ही नामस्मरण करू शकता. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या नामाचा अखंड तुम्ही जप करू शकता. किंवा तुम्हाला वेळ मिळेल तर 5 मिनिटं स्वामींसमोर बसूनही तुम्ही या श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकता. त्यानंतर रोज दिवसभरामध्ये फक्त 5 मिनिटं तुम्ही स्वामींसमोर बसा आणि तुमच्या ज्या समस्या आहेत तर त्या समस्या, जे दुःख आहे ते दुःख तुम्ही स्वामींना सांगा. जर मनोभावे आणि श्रद्धेने 5 मिनिटे जरी स्वामींची सेवा केली तरीही त्याचे फळ हे आपल्याला मिळतेच. त्यासोबतच अजून आपल्याला एक सेवा करायची आहे. तर रोज 11 वेळा तारक मंत्र आपल्याला पठण करायचं आहे. तर तारक मंत्र म्हणण्यासाठी फक्त 5 ते 10 मिनिटं लागतात, खूप जास्त वेळ लागत नाही. तर ही पण सेवा तुम्ही करा. तर ही पण सेवा अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. त्यामुळे तुम्ही रोज फक्त 24 तासातला फक्त 5 ते 10 मिनिटं काढून स्वामींसाठी तुम्ही नक्कीच ही सेवा करून बघा. नक्कीच स्वामी तुमच्या ज्या काही समस्या असतील, ज्या काही अडचणी असतील तर त्या नक्कीच कमी करतील. तर तारक मंत्र म्हणताना एका ग्लासमध्ये पाणी घ्या आणि त्यावरती हात ठेवून आपल्याला तारक मंत्र हे 11 वेळा म्हणायचं आहे. आणि हे पाणी तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर तुमच्या मुलांना आणि घरातील सर्व व्यक्तींना प्यायला द्यायचं आहे. आणि घरातही थोडं थोडं शिंपडा, तर घरातील नकारात्मकता नष्ट होईल आणि घरातील वातावरण हे सुखमय होईल. तर रोज श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. जसा जसा जप वाढत जाईल तसं तसं आपली परिस्थितीही सुधारत जाते आणि 6 लाख झाल्यावरती या जपाची आपल्याला प्रचिती येऊ लागते. त्यामुळे पैशाचे मार्ग मोकळे होतात.
त्यासोबतच इतरही आपल्या ज्या काही समस्या, ज्या काही अडचणी असतील, आर्थिक समस्या असतील तर त्याही हळूहळू कमी होताना दिसू लागतील. फक्त नामस्मरण आणि तारक मंत्र वाचलं तरीही स्वामी आपल्याला खूप मोठ्या दुःखातून काढतात. तर तुम्हाला पठण करायला नाही जमलं तर तुम्ही रोज श्रवणही करू शकता. श्रवण केलं तरीही चालेल. पण जेव्हा आपण पठण करतो तर आपण ते शब्द उच्चारत असतो, त्यामुळे पठण करायला जर वेळ मिळाला तर अवश्य पठण करा. कोणतीही सेवा आपण जर श्रद्धेने आणि मनोभावे केली तर त्याचे फळ हे स्वामी नक्कीच आपल्याला देतात. उशिरा का होईना पण आपल्याला त्याचं फळ हे नक्कीच मिळतं. तर त्यासाठी स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त तुम्ही अवश्य या सेवा करून बघा. 5 मिनिटं जरी तुम्ही स्वामींसाठी वेळ काढला तरीही भरपूर आहे. तर तुम्ही नक्कीच या सेवा करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.